Shambhuraj Desai यांनी मराठ्यांशी रात्री उशिरा चर्चा केली. ही चर्चा 1.5 तास चालली. तर आझाद मैदानातल्या चर्चेनंतर मराठ्यांचं हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांशी भेट घडवून आणणार असल्याचं आश्वासन देसाईंनी मराठ्यांना दिलेलं आहे. सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा पेटलेला पाहायला मिळतोय. एकीकडे मराठा तर दुसरीकडे ओबीसी असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. पुण्यातले जे मराठे होते ते मुंबईत धडकले होते, आंदोलन करण्यात येत आहे, त्याचबरोबर सरकारला इशारा देण्यात येतोय आणि मराठा आंदोलकांची मुख्यमंत्र्यांशी भेट घडवून आणणार असल्याचं Shambhuraj Desai यांनी म्हटलेलं आहे. Shambhuraj Desai यांनी मराठ्यांना आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. मराठ्यांशी Shambhuraj देसाईंनी तब्बल 1.5 तास चर्चा केली. रात्री उशिरा ही चर्चा झाली आहे.
जस्टिस दिलीप भोसले, जस्टिस गायकवाड आणि जस्टिस शिंदे या तीन निवृत्त न्यायमूर्तींचा आपण मार्गदर्शक मंडळ या सगळ्या प्रश्नासाठी तयार केलेला आहे. सोमवारची आपण त्यांना वेळ मागितलेली आहे त्या तीन जस्टिस न्यायमूर्तींना निवृत्त, की सोमवारी मी आणि चंद्रकांत दादा आम्ही दोघंही हैदराबाद गॅजेट कसं लागू करता येईल या बाबतीत जस्टिस ह्या तीन सेवानिवृत्त न्यायमूर्तींचं लीगल ओपिनियन आपण त्याच्यासाठी घेतोय.
पुण्याहून निघालेले मराठे हे मुंबईत धडकले आणि त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी. पाहूयात.
मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. त्यात काल पुण्यातील मराठा समाज बांधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्मरण व्हावं यासाठी स्मरण यात्रा काढली आणि ते काल मुंबईत दाखल देखील झाले आणि काल त्यांनी शंभूराजे देसाई यांची भेट घेतली आणि आपण बघितलं तर आता तेथील ते चुनाभट्टी येथील मराठा भवन या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि ते आज मुख्यमंत्री यांची भेट घेणार आहेत. आपल्याबरोबर मराठा समाजातील बांधव आहे, आपण त्यांच्याशी थेट बोलूया. सर, काय सांगाल, काल तुम्ही मुख्यमंत्री यांना स्मरण व्हावं यासाठी स्मरण यात्रा काढली आणि ही स्मरण यात्रा तुमची मुंबईत दाखल झालेली आहे, काय सांगाल?
आज आम्हाला आमचं एकच ध्यास आहे की पाटलांचं जे उपोषण आहे ते सुटलं पाहिजे. बाकी काहीही कारण असो, पाटलाचं उपोषण सुटेपर्यंत आम्ही इथून मुंबई सोडणार नाही. जर आज आम्हाला मुख्यमंत्र्यांनी जर तो शब्द दिला नाही, म्हणजे उपोषण जर सोडलं नाही पाटलांचं, तर उद्या लाखोनी मराठी इथं याच्यामध्ये मुंबईमध्ये येतील.
तुम्ही काल आलेलात आणि काल तुमची शंभूराजे देसाई यांनी भेट घेतली, काय सांगितलं, काय आव्हान?
नाही, शंभूराज देसाईंशी आमची चर्चा झाली, पण चर्चेतनं मार्ग नाही. आमचा एकच विषय, आमचा एकच आहे, वेगळा विषय आमचा कुठलाच नाही आहे की पाटलांशी चर्चा व्हावी आणि पाटलांचं उपोषण सुटावं. कारण की सरकारने आत्तापर्यंत ह्या 5 दिवसात दखल नव्हती घेतली, त्यासाठी आम्ही इथं आलो होतो. आणि आता आज आम्ही कालच त्यांना म्हणलो की दादांशी बोलून घ्या, तर आज ते आमच्यासमोरच दादांशी बोलून घेतील आणि काहीतरी चर्चा होईल. जर का त्यातनं मार्ग निघाला तर उत्तम, नाही निघाला तर आमचे पर्याय आमच्याकडे आहेत.
काल तुम्ही मुख्यमंत्री यांच्या यांच्याशी भेट घेणार होता, तसंच मंत्रालयाला घेराव घालणार होता, पण मुख्यमंत्र्यांची भेट झाली नाही. पण आज तुमची भेट होणार आहे का?
हो, नक्कीच मुख्यमंत्र्यांशी भेट होणार आहे आपली. आणि जोपर्यंत मनोजदादांचं उपोषण मागे घेतलं जाणार नाही, एकही मराठा समाजातला माणूस ह्या मुंबईला सोडून जाणार नाही. आमचे लाखो बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि थोड्याच वेळात ते मुंबईला धडकतील. तर सरकारच्या वतीनं दखल घेतली जावी आणि त्वरित उपोषण सोडलं जावं.